नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
हा, नमस्कार, मी धर्मरक्षक गणेश चौगुले सर, राहणार बेलपिंपळगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आमचं जे काही बेलपिंपळगाव आहे, या बेलपिंपळगावमध्ये आपल्या साधारणतः सत्तर मिलीपेक्षाही जादा पाऊस झालेला आहे. हवा असल्यास तुम्ही सर्व शेतकऱ्याला विचारू शकता, तुमच्याकडे सत्तर पाणी वाहिलं का नाही वाहिलं? हा, सगळ्यांचं पाणी पाणी वाहिलं का सगळ्या शेतीत? परंतु जे काही मोजमाप आहे, मोजमापाने चोपन्न एम एल पंचावन्न मिली पाऊस झाला असं शासन दप्तरी नोंद दाखवतंय. याला आमची हरकत आहे. आमच्याकडं आमच्या रानात शेतात पाणी वाहतंय, कमरा एवढलं पाणी या शेतात कपाशीच्या पिकामध्ये असल, सोयाबीनच्या पिकात असन झालेलं आहे. आणि आम्ही तलाठी भाऊसाहेबाला पंचनामे करायचं विचारलं, तलाठी भाऊसाहेब सांगतायत की पासष्ट मिलीपेक्षा जास्त पाऊस पाहिजे पाहिजेत. अहो, आमच्याकडे सत्तर मिली पाऊस झाला तलाठी भाऊसाहेब. त्यामुळं आम्ही तहसीलदार साहेबाला कळकळीची विनंती करतोय की चेअरमन साहेब या आपल्याकडं सत्तर मिलीचा पाऊस झालाय, शासन दप्तरी नोंद जे काही ती नोंद कशी घेतात ऑनलाईन, ती चुकीची नोंद घेतली गेली. आणि आपला पिंपळगाव गट असेल, हा नेवासा महामंडळ असेल, या विम्यापासून वंचित ठेवण्याचा घाट अथवा या ठिकाणी आपलं जे नुकसान आहे या नुकसानापासून आपल्याला वंचित ठेवण्याचा या ठिकाणी जर प्रयत्न झाला तर या बेलपिंपळगाव गटाच्या वतीनं, नेवासा तालुक्याच्या वतीनं आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन शेतकरी उचलणार आहोत. त्यामुळं शासनानं याची त्वरित दखल घ्यावी. सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, आमची त्यांना विनंती आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे की जे काही सत्तर एम एलचं आमचं जे काही सत्तर मिली पाऊस या बेलपिंपळगावमध्ये झालेला आहे, जो असा सल्लतपूरला एकशे एकोणपन्नास मिली पाऊस झालेला तुम्ही नोंद दाखवलेला आहे, अगदी त्याच धर्तीवर हा तोच गट आहे. प्रवरा संगम असेल, नेवासा असेल, आधी आमचं पाचेगाव असेल, सगळ्या तालुक्यात इतका पाऊस झालेला असताना या ठिकाणी सरसकट पंचनामे व्हावेत. झाले पाहिजे का नाही झाले पाहिजे? हा, शेत सगळीकडे फिरा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान. हात वर करा. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. धन्यवाद.